फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. संध्याकाळचे वाजले 8. तर बघा इथे चाललाय माझा स्वयंपाक. आता स्वयंपाकात मी काय बनवते आहे, तर इथे मी बनवते कोथिंबीरचे वडी. तर मी बनवते इथे कोथिंबीरच्या वड्या तळतीये. इथे झाला खिचडी भात आणि अजून थोडंसं पीठ आहे, म्हटलं त्याची बनवा पुरी. मस्त पावसाळ्याचा दिवस आहे, मस्त चमचमीत झणझणीत खायला. हे बघा कोथिंबीरच्या वड्या किती खरपूस झाले मस्तपैकी. बघा लई भाजरी झाले, लई कुडूम कुडूम आवाज येतोय. हे बघा एकच नंबर लागतोय, तोंडात टाकल्याबरोबर असं वाटतं खातच बसा खातच बसा, थांबूच नका. तर आमच्या घरात तळता तळता खायला लागले, मी पण खाल्ली एक दोन. आता म्हटलं नको. काल आमच्याकडे कोथिंबीरचे गड्डी आलते, 5-5 रुपयाला होते. मग मी 2 गड्ड्या घेतल्या आणि बनवली. तर हे बघा आमचं चाललंय कोथिंबीरची वडी. तर ह्याच्यात मी टाकले, कुरकुरीत कशाने झाले, ह्यात मी ना थोडंसं ज्वारीचं पीठ टाकले म्हणून मस्त खमंग झाली आहे, एकच नंबर. चला संध्याकाळ झाली, संध्याकाळी चहा पाणीचा टाइम झालाय. आमच्या घरात चालले TV serial. बघा सिरियल लावून ठेवली आहे. आता मी इथं चहा ठेवली आहे. असं वातावरण उठल्याबरोबर चहा. आज खूप झोपली आहे मी, कमीत कमी 1 तास झोपली आहे. 2-2.5 तास झोपली, 3:30 4:30ला उठली. तर चला आमची तनिष्का बघा अजून झोप. बघा आमची तनिष्का कशी ब्लँकेट पांघरून झोपली आहे. <laughs> आज जेवली नाही, नाश्ता केला तेवढ्यावरच आहे ती झोपलेली आहे. इथे हिमांशू बसला TV serial बघत. हे बघा कालचे कपडे अजून वाळले नाही, तर आता काय करायचं, पाणी पावसाचं कपडे पण धुवावं लागतं, सगळं करावं लागतंय. इथे बघा मी चहा ठेवली आहे आणि आता मला दळण करायचे, 2 दिवस झाले दळण करायचं दळण करायचं चालले, पीठ पण संपलं.
कोणी?
हे बघा आमचं पीठ एवढंसं राहिलं, कारण काय आहे आजचं झालं, उद्या आमची आहे एकादशी, म्हणून आमचं जमले. कारण एकादशी असल्यामुळं आमचा स्वयंपाक नसतो, सगळ्यांचा उपवास असतो. हे बघा मी आता हातपाय तोंड धुतले, सनक्रीम लावली. आता म्हटलं थोडंसं चांगलं व्हा, फ्रेश व्हा, नाही तर ते साळा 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 येते. झोप झाल्यामुळं चेहऱ्याला कशी हे आली आहे. तर चला तर मित्रांनो आता म्हटलं व्हिडिओ आज काय झाले, जिओला आमच्या रेंजच नाही आहे, सिरियलसुद्धा बघता येत नाही, TV सुद्धा बघता यूट्यूबसुद्धा बघता येत नाही मला, व्हॉट्सॲप पण बघता येत नाही.
सिरियल का यूट्यूब, व्हॉट्सॲप, TV serial अशी पण बघू शकते.
हो हो, TV serial बघू शकते. आमचा हिमांशू प्रत्येक गोष्टीला बोलतो, मम्मीचं काय चुकलं काय नाही लगेच सांगतो. तर चला तर मित्रांनो आता बघते मी दळणाला बसती, दळण करते. बाहेर पाऊस येते, म्हटलं भाजीला जावा, उद्यासाठी बटाटा नाही खिचडीसाठी, तर जाऊ दे आता शेजारी दुकान आहे तिकडूनच आणणार 1 किलो बटाटा. जाऊ द्या, संध्याकाळचा स्वयंपाक काही पण करायचं, हलकं फुलकं करून खातो.